नमस्कार, मी शनाया शेख, दिनमान न्यूजमध्ये तुमचं स्वागत. dinman news घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली उत्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. शरद पवारांनी घेतला माढ्यातून निवडणूक न लढवण्याचा निर्णय. शिरूर लोकसभा मतदारसंघात लांडे समर्थकांनी पुकारलं कोल्हेंच्या विरोधात बंड. मनसेचे इंजिन सोडून हातात शिवबंधन घेण्यासाठी आमदार शरद सोनवणे मुंबईकडे रवाना. आणि लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पुणे लोकसभेसाठी उमेदवारांची रस्सीखेच. आता बातम्या सविस्तराने. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढा मतदार लोकसंघातून निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. राष्ट्रवादीच्या आमदारांसोबत बैठक झाल्यानंतर शरद पवार यांनी हा निर्णय घेतलाय. माढा मतदारसंघातून कोण उभं राहणार याबाबत चर्चा सुरू आहे. काही सूचना माझ्याकडे आल्या आहेत, यावर कोणाचं नाव नक्की करायचा हा निर्णय घेतला जाईल असंही शरद पवार यांनी म्हटलंय. मी कोणत्याही भीतीने किंवा चिंतेने माघार घेतलेली नाही. आतापर्यंत मी एकदाही निवडणूक हरलेलो नाही, त्यामुळे या निवडणुकीलाही सामोरं जाण्यास मला आवडलं असतं. मात्र एकाच कुटुंबातल्या किती जणांनी लोकसभा लढवावी याला मर्यादा असली पाहिजे, त्यामुळेच मी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आहे असंही शरद पवार यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
आता लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी शेतकरी आणि सी पी एम यांच्यावरच्या आमच्या चर्चा जवळपास संपुष्टात आल्या. एक दोन ठिकाणी काही एक्सचेंज करण्याच्या संबंधीच्या सूचना आहेत, परंतु मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाची आज संध्याकाळी दिल्लीमध्ये बैठक आहे त्यांच्या उमेदवारांच्या निवडीच्या संबंधी, आणि एक दोन ठिकाणी जे मतदारसंघ त्यांना बदलून हवेत किंवा आम्हाला बदलून हवेत याचा निर्णय काँग्रेसच्या बैठकीत त्यांच्यापुरता आज संध्याकाळी होण्याची शक्यता आहे. आता हा निर्णय झाल्याच्या नंतर मग मला असं वाटतं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील आणि महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण हे दोघेही एकत्रितपणानं तुम्हा सगळ्यांच्या समोर येऊन दोन्ही सरकारांच्या वतीनं जे पक्षांच्या वतीनं जे उमे आता हा निवडणुकीचा जो समान कार्यक्रम जाहीर झाला तो काल आम्ही बघितल्याच्या नंतर असं दिसतंय की या चार टप्प्यामध्ये, याचा अर्थ सबंध महाराष्ट्रामध्ये या चार टप्प्यात फिरणं हे तेवढं सहज सोपं नाही, कारण निवडणूक आयोगाची रिस्ट्रिक्शन्स खूप आहेत आणि ती रिस्ट्रिक्शन लक्षात घेऊन काळजी घ्यावी लागेल. आता मी स्वतः माढा मतदारसंघातून उभं राहावं अशा प्रकारचा एक आग्रह आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा होता आणि मी सुद्धा एक त्याला विचार करत होतो, अनुकूल अशा प्रकारचा विचार करत होतो, परंतु अजून पक्षाने माझी उमेदवारी काही जाहीर केलेली नाही. आणि आणखीन एक प्रश्न माझ्या कुटुंबात आला की माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही सगळ्या कुटुंबांनी बसून या प्रश्नाची चर्चा केली आणि माझ्याच कुटुंबातला माझी माझी मुलगी तिची बारामती लोकसभामधनं कॉन्टेस्ट करते आणि माझा नातू हा पार्थ पवार, त्याच्या संबंधीचा आग्रह, विशेषतः तो मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष याचं एक अतिशय प्राबल्य आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे महाराष्ट्राचे प्रमुख जे आहेत जयंत पाटील, ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्हाला हाच उमेदवार पाहिजे अशा प्रकारचा आग्रह माझ्याकडे येऊन धरलेला होता. आणि तसंच मावळ आणि या परिसरातले जे आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, त्यांची भूमिका तीच होती. यापूर्वी आम्ही ती जागा दोनदा घालवलेली आहे, त्यामुळे ती जागा जिंकण्याच्या संबंधीची स्थिती या नव्या पिढीच्या उमेदवाराला पुढे केलं होईल असा विश्वास आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा वाटतो. आणि त्यामुळं आमच्यामध्ये पक्षामध्ये अशा या निर्णयापर्यंत आम्ही येतो आहे की या नव्या पिढीच्या मुलाला संधी द्यावी.
शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी निश्चित मानली जात असतानाच या मतदारसंघातील दुसरे इच्छुक उमेदवार विलास लांडे यांच्या समर्थकांनी कोल्हे विरोधात बंड पुकारलाय. अमोल कोल्हे हे आयात आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली तर पक्षाचं काम करणार नसल्याचा इशारा लांडे समर्थकांनी दिलाय. शिरूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक असलेले राष्ट्रवादीचे माजी आमदार विलास लांडे यांच्या समर्थकांना भर सभेत अशी धमकी देणाऱ्या अजित पवारांनी अमोल कोल्हे यांच्यासाठी मात्र नागरिकांचा हात उंचावून पाठिंबा मागितलाय.
दिलीपराव जरा डोळे मिटा. मी एक एक नाव घेतो, कोण कोण इच्छुक आहे तुम्ही हात वर करायचे आणि तुमच्या मनात कोण आहे ते मी आता बघणार. आता घाबरायचं नाही. जर एका इथं बसलेला असला त्याच्याबद्दल जर तुम्हाला हात वर करायचं नसेल, तुम्हाला वाटतं ना आता ह्याला नको पाठवायला, खरं कोणाला पाठवायचं ते सांगा. थांब रे बाबा, आता दोन मिनिटं थांब. त्याच्यामध्ये कोण कोण इच्छुक आहे तर नाव मध्ये मला कानावर आलं विलास लांडे, हात वर करा कोणाला करायचे असतील तर. देवदत्त निकम, काही हात वर नाही, ठीक आहे. पोपटराव गावडे, काही हात वर नाही, ठीक आहे. डॉक्टर अमोल कोल्हे, तुम्ही म्हणताय एक मिनिट, एक मिनिट, मला दिलीपरावांनी सांगितलं, मला कुणाचाही अपमान करायचा नाही, मी फार सरळ माणूस आहे. मला मी कृपा करून समजा, मला उद्याच्याला रात्री दिलीप वळसे पाटील मला पवार साहेबांनी बोलवलेलं आहे. जयंत पाटील, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, अजित पवार यांना बोलवलं. आम्हाला एक एक मिनिट, अरे बाबा थांबा ना. त्याच्यामध्ये आम्हाला शेवटी जनतेच्या आणि विशेषतः आमच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्याच्या मनात काय ते जाणं.
अजित पवारांची ही कृती लांडे समर्थकांच्या चांगली जिव्हारी लागली आहे आणि त्यामुळे लांडे समर्थकांनी बंड पुकारत कोल्हेंना तिकीट दिल्यास पक्षाचं काम करणार नसल्याचा थेट इशाराच दिलाय.
हा विषय नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमच्या भागात जे आठ लाख नऊ लाख मतदान आहे, जे विलास शेठ लांडे पाटलांनी दहा वर्ष आमदारकी म्हणून काम केलेले आहे आणि त्यांचा जो मतदारावर प्रभाव आहे असा प्रभाव कोल्ह्यांचा नाही. त्यामुळे धोक्यात सीट जाण्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की विलास शेठ लांडे पाटलांना जर तिकीट दिलं तर आम्ही शंभर टक्के ते राष्ट्रवादी निवडून.
खरं तर पवार साहेब आणि अजितदादांना माझं खरं विनंती आहे, पिंपळनेर शहरामध्ये ज्यांनी अजितदादांनी किंवा साहेबांनी ज्यांना मोठं केलं आणि ऐन वेळेस त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून ते लोक म्हणजे वेगळ्या पक्षामध्ये गेले, वेगळा त्यांनी घरोबा निर्माण केला. पण आदरणीय विलास लांडेजींनी या माध्यमातून तर आदरणीय पवार साहेबांनी दादांबरोबरच राहिले, उद्या चांगले वाईट प्रसंगाला ते सामोरे गेलेत. का मध्ये लोकसभा विधानसभेच्या मध्ये पराभव होत असताना सुद्धा त्यांनी पवार साहेबांना कधी सोडण्याचा प्रयत्न केला नाही, कारण ते पवार साहेबांना स्वतः दैवत मानले जातात. त्यांनी त्यांचा साहेबांचा फोटो त्यांच्या देव्हाऱ्यात आजही ते जाहीर भाषणात सांगतात की मी पवार साहेब ज्यावेळेस मी माझ्या आईवडिलांना देव दैवत मानतो तसं मी आदरणीय पवार साहेबांना दैवत मानून मी त्यांची पूजा करतो. आणि अशा माध्यमातून त्यांच्या अन्याय होत असं साहजिकच गेले दोन चार दिवस आमचे सर्वच भोसरी मतदारसंघातले कार्यकर्ते हे नाराज होण्याच्या माध्यमातून दिसत आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावरची जी तेजी आम्ही गेले अनेक दिवस पाहत होतो, गेले दोन तीन महिने मी सगळ्याकडनं रिपोर्टिंग घेत होतो, मला वेगवेगळ्या भागातनं फोन येत होते, शिरूर असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल.
शिरूर लोकसभेमध्ये यंत्रणा मांडून काम सुरू केलं. पक्षाला खूप चांगले दिवस यापुढे दिसून येतील असं एक चित्र तयार झालं आणि अचानक नवीन उमेदवार जर येणार असेल तर त्यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं वातावरण, कन्फ्युजन एक नवीन पद्धतीचं तयार झालेलं आहे. हे होऊ नये त्यामुळं पक्षांनी सर्वांनी एक विचार घेऊन ह्याच्यावरती परत एकदा बसावं, कार्यकर्त्यांचं मत मांडणं, शेवट काम कार्यकर्ते करणार आहे.
पण की येतो मी तुम्हाला चॅलेंज देतो, जर कोल्ह्यांना यांनी तिकीट दिलं तर कोल्हे येत नाही, आम्ही कोणीही मदत करणार नाही. मग आम्हाला आम्हाला तिकीट दिलं, विलास लांडेंनाच तिकीट द्यावं, विलास लांडेंना तिकीट दिलं तर विरोधक सुद्धा आमचं काम करते, मी तुम्हाला निश्चित सांगतो.
आणि शंभर टक्के विलास लांडेच विलास लांडेच निवडून येणार आहेत.
शंभर टक्के विलास शेठ निवडून येतील. हे काळ्या दगडाचे पांढरी रेगे.
लांडे समर्थकांचा असा संताप अनावर होणं साहजिकच आहे, कारण विलास लांडे आपल्या देवघरातील देवाबरोबर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रतिमेचं पूजन करतात. शिवाय कधी काळी पिंपरी महापालिकेवर राष्ट्रवादीची एकहाती सत्ता होती, पण लांडे यांना वगळता पवारांचे सगळे शिलेदार भाजपमध्ये गेले आणि राष्ट्रवादीची सत्ता गेली.
त्यामुळे पक्षनिष्ठा जपणाऱ्या लांडेंना उमेदवारी नाकारली गेली तर राष्ट्रवादीला त्याची मोठी किंमत चुकवावी लागेल अशी परिस्थिती या बंडामुळे नक्कीच निर्माण झाली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीतल्या या दुफळीवर आढळराव पाटलांनी तोंडसुख घेतलं नसतं तर ते नवलच.
तरी काय वाटत नाही. आणि दोघांनी म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे असेल किंवा विलास लांडे असेल, ह्यांची उमेदवारी अजून काही पक्षाचीच अजून फायनल झाली नाही. सुप्रियाताई सुळे जुन्नरला अडीच महिन्यापूर्वी आल्या आणि आठ दिवसामध्ये आमचा उमेदवार जाहीर करू असं त्यांनी सांगितलं, त्याला अडीच तीन महिने झाले. अजित पवारांना वल्गना केल्या की मी उभा राहतो आणि नाव सांगणार नाही, त्यांनी काही नाव सांगितलं नाही, म्हणजे पवार घराण्याचं नावही नाही सांगितलं आणि उमेदवाराचे नाव सांगितलं नाही. त्यामुळं त्यांनी त्यांची नियोजन बघावं.
खरं तर अमोल कोल्हेंच्या पक्षप्रवेशानंतर राष्ट्रवादीला आपला विजय दृष्टिक्षेपात दिसत होता. मात्र जर कोल्हेंनाच उमेदवारी द्यायची होती तर विलास लांडे यांना मागील तीन महिन्यांपासून प्रचार यंत्रणा का राबवायला सांगितले असा प्रश्न या निमित्ताने नक्कीच केला जातोय. आणि राष्ट्रवादीचे नेते या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही तर या मतदारसंघात पंधरा वर्षानंतर जिंकण्याचं राष्ट्रवादीचं स्वप्न पुन्हा एकदा धुळीस मिळेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रतिनिधी मोहन दुबे, dinman news, पिंपरी चिंचवड. मनसेचे इंजन सोडून हातात शिवबंधन घेण्यासाठी आमदार शरद सोनावणे जुन्नर येथून मुंबईकडे रवाना झालेत. पुढच्या काही वेळात ते मातोश्रीवर पोहोचतील. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेत प्रवेश करतात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार शरद सोनवणे यांची आज घरवापसी होणार आहे. शरद सोनवणे आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आज दुपारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना भवनात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार आहे. शरद सोनवणे हे पूर्वी शिवसेनेत होते, मात्र दोन हजार चौदा सालच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी शिवसेना सोडून राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केला होता. मनसेच्या तिकिटावर ते पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. शरद सोनवणे हे एकमेव उमेदवार आहे जे मनसेच्या तिकिटावर निवडून आले होते. गेल्या साडेचार वर्षात सोनवणे यांचा मनसेच्या कार्यक्रमात सक्रिय सहभाग नव्हता. ते भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये वावरताना पाहायला मिळत होते. तेव्हापासून सोनवणे मनसे सोडणार अशी माहिती येत होती. सोनवणे यांनी जुन्नरच्या स्थानिक राजकारणाचा विचार करत आपल्या समर्थकांशी पुढील वाटचालीविषयी संवाद साधलाय. समर्थकांनी सुचवलेल्या निर्णयानुसार त्यांनी शिवसेनेत परत जाण्याचा निर्णय घेतलाय. प्रतिनिधी मोहन दुबे, dinman news, जुन्नर. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पुणे लोकसभेसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले संजय काकडे, मोहन जोशी आणि प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेस आपल्यालाच तिकीट देणार असल्याचं स्पष्ट केलंय. पुण्यात वैशाली हॉटेल येथे पुणेरी कट्टा दरम्यान काँग्रेसचे नेते मोहन जोशी, खासदार संजय काकडे, प्रवीण गायकवाड, आमदार नीलम गोऱ्हे, भाजपचे नगरसेवक मुरलीधर मोहोळ उपस्थित होते. दरम्यान काँग्रेसमध्ये मी लवकरच प्रवेश करणार असून पक्ष मला जी जबाबदारी देईल ती मी पार पाडणार असल्याचं संजय काकडे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर प्रवीण गायकवाड यांनीही मी काँग्रेसकडून इच्छुक असून याबद्दल वरिष्ठांशी चर्चा झाल्याचं सांगत पक्ष मला उमेदवारी देईल असा विश्वास व्यक्त केलाय. तर दुसरीकडे पक्षनिष्ठेला जागणारे मोहन जोशी यांनी मात्र काँग्रेस निष्ठा समोर ठेवून मलाच तिकीट देईल असा दावा केलाय. त्यामुळे नक्की काँग्रेस तिकीट देणार कोणाला हे लवकरच कळेल.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेला आहे. सोळा मत आतापर्यंत सोळा लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये अकरा वेळेला पुणे शहर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी झालेला आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ज्यावेळेला मी गेले चाळीस वर्ष पक्षामध्ये कधीही पक्ष न सोडता निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता आहे. माझी ओळख ही पुणे शहराचा उमे पुणे शहराचा चेहरा म्हणून ओळख आहे आणि म्हणून पुणे शहराच्या विकासासाठी, पुणे शहरातल्या सर्व धर्मभाव टिकवण्यासाठी आणि पुणे शहराला पुढे नेऊन देण्यासाठी मला निश्चितपणे काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल हा मला विश्वास आहे.
मी सध्या असा विचार केलेला आहे की सध्याची बदललेली परिस्थिती पाहता मी काँग्रेसमध्ये लवकरच पक्षप्रवेश करेल असं मी मनाशी ठाम ठरवलं की काँग्रेसमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण प्रवेश करायचा आणि काँग्रेस जो पक्ष पक्ष अध्यक्ष जे काही काँग्रेसचे पक्ष अध्यक्ष जे आहेत राहुल गांधी, तो जो निर्णय देतील, ते जे जबाबदारी देतील ती आपण आपल्या पद्धतीने पार पाडायची.
काँग्रेस हा मासेसचा पक्ष आहे, तो केडर बेस्ड नाही आहे आणि विविध विचारसरणीला सामावून घेणार आहे. मी शेतकरी कामगार पक्षात आहे, परंतु आता काँग्रेसकडे मी ही वाटचाल करत आहे. निश्चितच राहुल गांधींची जी सभा महाराष्ट्रामध्ये असेल त्यावेळेस माझा प्रवेश त्यावेळेस निश्चित होईल आणि त्यावेळेस मला तिकीट मिळालेलं असेल, कारण हा कार्यक्रम जो आहे तो काँग्रेसनी नवीन तरुणांना आणि सामाजिक चळवळींना जोडण्यासाठी केलेला आहे. माझं एक सामाजिक योगदान आहे, त्याचा काँग्रेसनी सन्मान केलेला आहे.
आता वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, पण ब्रेक नंतर तुम्ही पाहत राहा dinman news. स्मार्ट सिटीत प्रत्येकजण झालाय स्मार्ट, प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. होय, हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय तीस लाखांपेक्षा जास्त व्ह्युअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमीच ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते ती फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रवास प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा dinman news, एक निर्भीड व्यासपीठ. लता दिदी यांना ज्या व्यासपीठावर सन्मान मिळाला त्याच व्यासपीठावर माझा गौरव होतोय, याचा आनंद होतोय, असं मत प्रसिद्ध गायक रूपकुमार राठोड यांनी व्यक्त केलंय. पिंपरी चिंचवडमधील प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेकडून सतरावा आशा भोसले पुरस्कार प्रसिद्ध गायक रूपकुमार राठोड यांना देण्यात आलाय. अकरा लाख अकरा हजार शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. दरम्यान तुझमे रब दिखता है यारा मैं क्या करू हे गीत गाऊन त्यांनी प्रेक्षकांच्या टाळ्याही मिळवल्यात.
पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना देशातील प्रत्येक ठिकाणाहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहरात एकशे आठ दाम्पत्यांच्या सहभागाने शहीदांच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी महायज्ञ करण्यात आलाय. पुलवामा हल्ल्यात देशातील चाळीस पेक्षा जवान शहीद झाले आहेत आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी लाखोंचा जनसागर उलटून पडला. पिंपरी चिंचवडमध्ये देखील शेवटच्या श्वासापर्यंत लढणाऱ्या शहीदांसाठी एकतीस कुंडीय राष्ट्ररक्षा महायज्ञ करण्यात आले. या यज्ञात एकशे आठ दाम्पत्यांनी सहभाग घेतलाय. त्याचबरोबर हुतात्मा झालेल्या जवानांच्या कुटुंबातील नातेवाईक देखील यामध्ये सहभागी झाले होते.
या उपक्रमातून आम्हाला आमच्या एकाकीपणाचं जरा कुठेतरी कमी झाल्याची भावना होते. आमच्या पाठीशी सगळे ग्रामस्थ आहेत याचा आम्हाला थो अभिमान वाटतो आणि आमच्या दुःखात तुम्ही सगळे सहभागी झाले याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते.
स्त्रियांमधील वाढत्या हृदयरोगाला आळा घालण्यासाठी माधवबाग हृदय संगिनी या स्वास्थ्य चळवळीचा शुभारंभ बाणेर येथील यशदा सभागृहात पार पडलाय. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सुरू करण्यात येत असलेल्या या स्वास्थ्य चळवळीच्या शुभारंभप्रसंगी माधवबागचे संस्थापक आणि सीईओ डॉक्टर रोहित साने यांनी सर्वांचं स्वागत केले. वर्षभरात माधवबाग एक लाख महिलांची हृदय तपासणी आणि स्वास्थ्य प्रबोधन करणार असल्याचं माधवबागचे संस्थापक आणि सीईओ डॉक्टर रोहित साने यांनी यावेळी स्पष्ट केले.
नॉर्मली असं बघितलं जातं की फिमेल्स ह्या ज्या आपल्या सोसायटीमध्ये असतात, या फिमेल्स नॉर्मली निग्लेक्टेड असतात त्यांच्या हेल्थच्या बाबतीत. बऱ्याच वेळेस असं बघितलं जातं की कुठलीही फिमेल जेव्हा आपल्या कुठल्याही क्लिनिकला येते तेव्हा तिचा पहिला प्रश्न असतो की माझ्या नवऱ्याचं, माझ्या मुलाची पहिली तपासणी होऊ द्या आणि माझी तपासणी नंतर होऊ द्या. सो हे जेव्हा आम्ही आयडेंटिफाय केलेलं होतं तेव्हा हा खूप मोठा प्रॉब्लेम दिसून आला. ॲट the same time जेव्हा आम्ही बघितलं की डब्ल्यू एच ओचं असं म्हणणं आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं असं म्हणणं आहे की आज हृदयरोग जो होतो आहे त्यातले पन्नास टक्के लोक हे फिमेल्स आहेत. आणि हे असताना जर आपण फिमेल्सची मदत नाही केली आणि फिमेल्सनी असंच बॅकएंड पकडत राहिला तर आपल्याला तो हृदयरोगाचा जो आळा आपल्याला कमी करायचा पूर्ण भारतावरचा तो आपल्याला करता येणार नाही. म्हणून आपण एक पाऊल आपल्याकडनं पुढे आपण घेतोय, म्हणून हृदय संगिनी म्हणून आपण हा प्रोग्राम आपण लॉन्च करतोय. या प्रोग्राम अंतर्गत आपण करणार काय आहोत, तर आपण या प्रोग्राम अंतर्गत एक लाख फिमेल्सची आपण स्ट्रेस टेस्ट करून घेणार आहोत. आता स्ट्रेस टेस्ट का? कारण का ही एक सिम्पल अशी नॉर्मल स्ट्रेस टेस्ट जी टेस्ट आहे ही अशी एक सिम्पल टेस्ट आहे ज्याच्यावरनं आपण तुमच्या हृदयाची पूर्ण किती स्ट्रेंथ आहे हे ओळखू शकतो.
बऱ्याच वेळेस आपल्याला भीती असते की हार्ट अटॅक आल्यावर काय होईल, मग हार्ट अटॅक आपल्याला यायलाच नको वगैरे वगैरे. ह्या ज्या भीती असतात हे का असतात, कारण का आपल्याला आपल्या हृदयाची ताकद माहिती नाही आहे म्हणून. जर आपल्या हृदयाची ताकद माहिती असेल आपल्याला की दणकट आहे माझं हृदय आणि कुठल्याही हार्ट अटॅकला तो तोंड देऊ देऊ शकतो, कुठल्याही हार्ट अटॅकला सामोरे जाऊ शकतो, हे जर त्याला कळलेलं असेल तर त्या व्यक्तीला त्या हृदयरोगाच्या बाबतीत भीती राहत नाही. आणि ही कशावरनं भीती गायब होणार आहे, एक सिम्पल स्ट्रेस टेस्ट केल्याने.
वर्षभरात माधवबाग एक लाख महिलांची हृदय तपासणी आणि स्वास्थ्य प्रबोधन करणार आहे. त्यामध्ये स्वतः मी सामील होणार असल्याचं सोनाली कुलकर्णी म्हणाली आहे. हृदय संगिनीमध्ये तर दोन चांगले शब्द एकत्र आले आहेत. इथे बसलेल्या इतक्या संगिनी मला दिसत आहेत. आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची खरंच गरज आहे. या सर्व मैत्रिणींना हार्ट टू हार्ट एकत्र आणण्याचं काम माधवबाग करत असल्याचं मत सोनाली कुलकर्णी हिने यावेळी व्यक्त केलंय.
माधवबागतर्फे हे जे इनिशिएटिव्ह घेतलं गेलेलं आहे हृदय संगिनी, हे फार महत्त्वाचं इनिशिएटिव्ह वाटतं, कारण अनेकदा घरातल्या प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी एक स्त्री घेत असते, पण तिला नेहमीच असं वाटतं की मी माझ्याकडे नंतर लक्ष देईन आणि तो नंतर कधी उजाडतच नाही. तर माधवबागेच्या या वर्षीच्या या प्रकल्पामुळे प्रत्येक घरातल्या प्रत्येक वयाच्या स्त्रीला हे जाणवणार आहे की जर आपली तब्येत छान असेल तर आपण घरातल्या प्रत्येकाची चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ शकू. मला हा मला ही संकल्पनाच फार महत्त्वाची वाटली, त्यामुळे मला मा माधवबागेनी या प्रोजेक्टमध्ये आमंत्रित केलं, हा माझ्यासाठी खूप मोठा सन्मान वाटतो मला.
आता बातमी आहे डिजिटल क्रांतीच्या दिशेने पाऊल टाकणारी. रिअल इस्टेट विभागासाठी खास तयार केलेल्या व्हर्च्युअल रियालिटी एक्स्पो संकल्पनेचं पुण्यात आयोजन करण्यात येणार आहे. टेक्नोफॉक्स हा जगातील पहिल्या क्रमांकाचा रिअल इस्टेटचा व्हर्च्युअल रियालिटी एक्स्पो म्हणजे डिजिटल मार्केटिंगची भविष्यकालीन आणि अनोखी अशी संकल्पना आहे. या संकल्पनेमुळे बिल्डर्सना त्यांचा ब्रँड तसेच मालमत्तेचे प्रकल्प गृह खरेदीदारांना एक कायापालट करणाऱ्या अनुभवासह दाखवण्यासाठी चैतन्यपूर्ण असा
जो ये पूरा टेक्नोफॉक्स प्लेटफॉर्म है, ये सामान्य ग्राहक के लिए बहुत उपयोगी है। सबसे पहला चीज़, आज के डेट पे जो उनको इनकन्वीनियंस होता है एक जगह ट्रैफिक में एक एक्सपो पे जाना, सैम्पल फ्लैट देखना, वो घर बैठे बैठे सारा चीज़ देख सकते हैं, उसका पूरा इमर्सिव फीलिंग वो ले सकते हैं। तीसरा चीज़, वो सिलेक्शन कर सकते हैं। उनको अगर किसी से गाइडेंस चाहिए तो वो शेयर करके वो गाइडेंस ले सकते हैं, वो प्रॉपर्टीज़ को अपने विश लिस्ट पे रख सकते हैं। इस ये पूरे चीज़ से उनको क्या फ़ायदा रहेगा कि जितने भी उनके बजट और उनके ड्रीम होम खरीदने के लिए जो उनका प्लानिंग है, वो पूरा प्लानिंग प्लॉटिंग उनके घर से ही हो सकता है। और ये चीज़ कहीं से भी मोबाइल, डेस्कटॉप, लैपटॉप, टैबलेट से पूरे साइट्स एक्सेस हो सकते हैं और साथ ही साथ बस आपको इंटरनेट कनेक्शन चाहिए।
आभासी प्लॅटफॉर्म आहे. व्हर्च्युअल रियालिटी हे एक उच्चस्तरीय तंत्रज्ञान असून त्याद्वारे वास्तव आयुष्यातील वातावरण तसेच परिस्थितीचं इम्युलेशन किंवा पुनर्निर्मिती करता येणार आहे. या सर्व गोष्टींचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी तन्मयी मेहंदळे यांनी.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की ग्राहकांना आणि बांधकाम व्यावसायिकांना या ॲप्लिकेशनचा काय फायदा होणार आहे, त्याविषयी काही सांगाल? आप इसके बारे में क्या कहेंगे?
अ, व्यूअर्स को ये फ़ायदा होगा कि उनको घर बैठे जितनी भी प्रॉपर्टीज़ ये एक्सपो के अंदर में है, वो सारी प्रॉपर्टी का वर्चुअल टूर वो लोग कर पाएंगे। और डिटेल में कहूँ तो वो अपने फैमिली के साथ में बैठ के, अपने पेरेंट्स के साथ में बैठ के, अपने रिश्तेदारों के साथ में बैठ के एक प्रॉपर्टी देख सकते हैं, प्रॉपर्टी के लिए विचार कर सकते हैं और अगर पसंद आए तो एक्सपो के अंदर में ही प्रॉपर्टी देख के साइट विजिट कर सकते हैं।
ओके, कब शुरू होगा ये और इसका उद्घाटन कब है?
अट्ठाईस तारीख को ये पूरा एक्सपो लाइव होगा और ये एक्सपो गुड़ी पड़वा के पर्व तक चलेगा।
ओके,
तो जिन लोगों को भी नया घर खरीदना है, अपना सपनों का घर खरीदना है, तो पहले ये एक्सपो के अंदर में अपना घर देख सकते हैं और गुड़ी पड़वा के समय पर, पर्व पर वो अपना नया घर खरीद सकते हैं।
इसकी विशेषता क्या है? याची विशेषता काय आहे?
हाँ, विशेषता ये है कि जितनी भी एग्जीबिशंस आपने देखे रहेंगे वो कहीं ना कहीं कोई जगह पे रहेंगे जहाँ पे लोगों को आना पड़ता है। ये एग्जीबिशन ऐसा है, ये एक्सपो ऐसा है कि जहाँ हम लोग एग्जीबिशन को लोगों के घर तक लेकर जा रहे हैं, लोगों के मोबाइल में लेके जा रहे हैं। तो आपको कहीं जाना नहीं पड़ेगा, आप कहीं पर भी बैठ के, घर पे बैठ के, ऑफिस में बैठ के ये एग्जीबिशन का आनंद ले सकते हैं, ये एग्जीबिशन देख सकते हैं और अपनी चॉइस का सपनों का घर खरीद सकते हैं।
धन्यवाद. नवीन व्हर्च्युअल ॲप्लिकेशननुसार आपण घर बसल्या आपल्याला हवा तो फ्लॅट बघू शकतो. अठ्ठावीस एप्रिल रोजी ह्याचं उद्घाटन आहे. कॅमेरामन विवेक भालेराव यांच्यासह तन्मयी मेहेंदळे, dinman news, Pune.
Kirloskar brothers limited या कंपनीने शंभराव्या वर्षात पदार्पण करत पुण्यात एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर आणि उद्योगपती रतन टाटा उपस्थित होते. किर्लोस्कर ग्रुपचा इतिहास सांगणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलंय. यावेळी रघुनाथ माशेलकर यांनी या ग्रुपच्या इतिहासाची पुनरावृत्ती करत या ग्रुपमुळे या देशातील युवकांना चांगला रोजगार मिळाला असून किर्लोस्कर ग्रुपने आपला वेगळा ठसा उद्योग क्षेत्रात उमटवला असल्याचं मत व्यक्त केलं आहे. प्रसिद्ध इटालियन चित्रकार आणि शिल्पकार मायकेल एंजेलो यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांना अभिवादन करण्यासाठी पोर्ट्रेट आर्टिस्ट ग्रुपतर्फे एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला आहे. समोर बसलेले मॉडेल आणि त्यांच्या निरनिराळ्या छटा टिपण्यासाठी कॅनव्हासवर रंगारेषांची जुळवाजुळव करण्यात तल्लीन झालेले चित्रकार असं मंत्रमुग्ध करणारं चित्र पुण्यातल्या भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये पाहायला मिळाले. निमित्त होतं प्रसिद्ध इटालियन शिल्पकार आणि चित्रकार मायकेल एंजेलो यांच्या स्मृतिदिनाचं. प्रसिद्ध चित्रकार वासुदेव कामत यांनी स्थापन केलेल्या पोर्ट्रेट आर्टिस्ट ग्रुपतर्फे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शंभरपेक्षा जास्त चित्रकार आणि सात शिल्पकारांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ पराशर आणि कृषी पर्यटन विश्व माध्यमातून जुन्नरमधील राहुरी येथे कृषी पर्यटन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शशिकांत जाधव यांनी कृषी पर्यटनातील इतर जोड व्यवसाय, यामध्ये मोठ्या प्रमाणात असलेले व्यवसाय आणि रोजगार संधी याचं मार्गदर्शन केलं आहे.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पराशर अग्रो टुरिझम आणि कृषी पर्यटन विश्व यांच्या माध्यमातून दिनांक नऊ आणि दहा असं दोन दिवसांचं कृषी पर्यटन या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदरची कार्यशाळा पराशर ॲग्रो टुरिझम इथं आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेस लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अशाच प्रकारचे उपक्रम जुन्नर भागामध्ये आता राबवण्यात येणार आहेत, कारण जुन्नरला पर्यटन क्षेत्राचा दर्जा मिळालेला असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणा प्रमाणावर पर्यटनासाठी वाव आहे आणि सदरचा वाव घेऊन पर्यटनाला चालना मिळावी यासाठी अशा प्रकारचे उपक्रम यापुढे राबवण्यात येणार आहेत. सदरच्या उपक्रमासाठी पराशर ॲग्रो टुरिझमचे मनोज हाडवळे साहेब आणि कृषी पर्यटन विश्वचे गणेश चप्पलवार यांची खूप मदत झाली. या लोकांनी स्वतः सहकार्य केल्यामुळं हा उपक्रम राबवता आला.
पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. शरद पवार यांनी घेतला माढ्यातून निवडणूक न लढवण्याचा निर्णय. शिरूर लोकसभा मतदारसंघात लांडे समर्थकांनी पुकारलं कोल्हेंच्या विरोधात बंड. मनसेचे इंजिन सोडून हातात शिवबंधन घेण्यासाठी आमदार शरद सोनवणे मुंबईकडे रवाना. आणि लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर पुणे लोकसभेसाठी उमेदवारांची रस्सीखेच. याचबरोबरच बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत राहा dinman news, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.